नवीन कांदा आहे, 800 रुपये प्रति क्विंटल. हा पण नवीनच आहे, 1000 रुपये प्रति क्विंटल. जुना आहे, 1500 रुपये प्रति क्विंटल, 1500.
1350 रुपये, 1350 रुपये, 1350 रुपये, हर बुवा. 1400 रुपये, 1400 रुपये, 14.25, 1425 रुपये, 1450 रुपये, 1500 रुपये, 15.25, 15.5, 60, 70, 16, 10, 1610 रुपये.
एक बोल.
11.25, 11.5, 12, 10, 30, 50, 60, 70, 1270 रुपये.
11.5, 12.25, 20, 70,
900 रुपये, 925 रुपये, 9.5. कलर है, कलर है, और फाड़ रहे. 975 रुपये, 975 बस.
500 रुपये.
1400 नहीं,
तर शेतकरी मित्र, आज 89 मराठीत पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो. आज सोलापूर बाजार समितीमध्ये 150 गाड्याची आवक होती. आत्ता आपण काही शॉट बघितलेले आहेत. नेहमीप्रमाणेच सोलापूर बाजार समितीमध्ये कांद्याचे दर चालू आहेत, त्यामुळं पुन्हा पुन्हा मी सांगत नाही. रोजच्या प्रमाणेच मार्केट सध्या चालू झालेलं आहे. वरचेवर माल आणखी कमी होताना दिसत नाही आहे. मात्र आगामी एक 8-10 दिवसामध्ये मार्केट या महिना अखेरपासून सुधारणा होईल असं वाटतंय. यामध्ये नवीन कांद्याचा रेटसुद्धा एक नंबरचा 800 ते 1200 असाच दिसून आलेला आहे. जुना कांदा देखील 17-18पासून ते टॉप कांदा 2100 2300 असा विकतोय. एकूणच मार्केट हे नेहमीप्रमाणे चालू आहे. नमस्कार.